फर्ज अपना हम निभाने चले.
Very low I think, है ना? जोश आप सबका बहुत लो लग रहा है आज मुझे. अरे नारी हो यार, तुम नारी हो, किसी से कम नहीं. तो जोश भी कैसा होना चाहिए? Powerful. So how's the josh, girls? Very high. How's the josh? कमजोर नहीं हो तुम. कौन कहता है कि कमजोर हो तुम? कमजोर नहीं हो तुम. तुम्हारे कमजोरी पर जो हंसता है ना, वो बेवकूफ है. तुम्हारी कमजोरी पर जो हंसता है वो बेवकूफ है. तुम्हारे साथ चलने में जिसे शर्म आती है वो बेवकूफ है. नारी सशक्तीकरण, महिला एम्पॉवरमेंट आपण सगळेजण ऐकतो. महिलांवर झालेले आरोप, अत्याचार, सगळं आपण सगळं काही ऐकतो. पण जर तुम्ही कोणाला बोट द्याल, तो हात पकडणारच आहे. जर तुम्ही त्याच्या जवळच जाणार नाही तर तो तुमच्या जवळ कसा काय येणार? आणि राहिली गोष्ट, रस्त्याने चालताना, फिरताना तुमच्या जवळ कोणी आलं, अचानक तुमच्यावर हमला केला, रेप केसेस भरपूर भरपूर सगळं काही होतंय. तर त्याच्यासाठी आपण काय करायला हवं? सरांनी आपल्याला खूप छान उदाहरण दिले, भरपूर छान समजावून सांगितलं. आज ते मॅडम खाकीमध्ये आहेत आणि मी व्हाईट कलरमध्ये आहे. प्यार का रंग सफेद है, ना कोई जात है ना कोई धर्म है हमारा. मॅडम पण कुठली जात बघत नाही, धर्म बघत नाही. मी पण कुठली जात बघत नाही, धर्म बघत नाही. माझं म्हणण्याचं तात्पर्य हे आहे की तुम्ही नारी आहात, तुम्ही मुली आहात. तुमच्यावर आरोप करणं, तुमच्यावर जो आरोप करतोय, तुमच्यावर जो अत्याचार करतोय, चुकीचा व्यक्ती हे आपल्याला माहिती आहे. पण जर तुम्ही बोट द्याल तर तो हात पकडणार आहे. आपण आपली संरक्षता स्वतः करायला हवी. आपण जिथे जायला हवं, आपले कपडे व्यवस्थित असायला पाहिजे, आपलं वागणं व्यवस्थित असायला पाहिजे. एक याद रखना, तुम नारी हो, तुम दुर्गा का रूप हो, तुम लक्ष्मी का भी रूप हो और अगर टाइम आए तो काली का भी रूप बनना पड़ेगा. मला माहिती नव्हतं आज इथे हा कार्यक्रम आहे. सर, आज मुलांना इथे उपस्थित का नाही आहेत मुलं? माझ्या मते तरी इथे मुलं तरी असायला हवेत, कारण अगर माँ का लाडला अगर अच्छा होगा तो समाज की हर लड़की सुरक्षितता से जग पाएगी, रह पाएगी. बघा मुलींनो, चालता फिरता वागता बोलता सगळीकडे आपल्याला लक्ष ठेवायचंय. कुठे तुम्ही कसं बोलताय, कुठे तुम्ही कसं वागताय, तुमचा रंग काय आहे, तुमचा ढंग काय आहे, तुम्ही कसे दिसता, कसे बघता, सगळ्या गोष्टींवर तुमचं लक्ष आहे. अरे तुमचा साडीचा पल्लू थोडंसं इकडचं तिकडे होऊ द्या ना, नाही दहा लोकांनी बघितलं तर मला सांगा. रस्त्याने जाताना दहा लोक ताडताय तुम्हाला, जर तुम्ही त्याच्याकडे वळून बघाल ना तर नक्की तुमच्या मागे येईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीच कुठलाच मुलगा तुमच्यावर डायरेक्ट अत्याचार करत नाही. पहिले तो तुम्हाला निरखतो, तुम्हाला बघतो, तुम्हाला ओळखतो आणि त्याच्यानंतर तुमच्यावर वार करतो. याच्यासाठी कमजोर नका राहा. अरे जिम लगाओ, अच्छे कपड़े पहनो, अच्छी बोली भाषा रखो, अच्छा चलो, अच्छा बोलो, अच्छा रहो, अच्छा सीखो. समाजासाठी कार्य करायला शिका, स्वतःसाठी कार्य करायला शिका. अत्याचार सहन नको करा, कारण जो अत्याचार सहन करतो ना तो त्या गुन्हागारेपेक्षाही गुन्हागार असतो. तुमच्यावर अत्याचार होतोय ना, आहे ना आपल्याकडे फॅसिलिटीज, गव्हर्नमेंटने आपल्याला फॅसिलिटीज करून दिलाय ना, मग करा आपला उपयोग करा. सर आहेत, सरांशी कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला कुठला मुलगा ब्लॅकमेल करतोय, त्या मुलाला ब्लॅकमेल करून रडत बसा नको, घरच्यांना सांगा. घरच्यांना सांगितल्यानंतर पोलिसांकडे जा, पोलिसांकडे तक्रार करा. घाबरायचं काही कारण नाहीये. का घाबरायचं? तुम्ही काही चूक केलं, चूक केल्यानंतर घाबरलेली गोष्ट वेगळी असते आणि चूक न करता अत्याचार सहन करून घेणं ही गोष्ट वेगळी असते. इथे बसलेल्या भरपूर मुलींचे बॉयफ्रेंड असतील, मी क्लिअर कट बोलतीये, सॉरी जर कोणाला जर वाईट वाटेल तर. भरपूर मुलींचे बॉयफ्रेंड्स असतील, खूप जण दारू पित असेल, सट्टा खेळत असेल, जुवा खेळत असेल, तुमचे कसे आहेत काय आहेत मला माहिती नाही. मी कोणाच्या बॉयफ्रेंडवर आरोप नाही घेत आहे, मला बोलायचं नाही आहे. मला नाही माहिती काय आहेत काय नाही. तुम्ही किती एजच्या आहात, I think twenty twenty one तरी तुम्ही असाल, तुम्ही एजच्या असाल. तुमचा बॉयफ्रेंड तुम्हाला शिव्या देतो का, तुम्हाला मारतो का, तुम्हाला रागवतो का, या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या पॅरेंट्सचं ऐकता. पॅरेंट्स तर एक जरी गोष्ट बोलली तर कशी टचकन लागते, बॉयफ्रेंड दहा गोष्टी बोलल्यावर का लागत नाही? तुमचे घरचे तुमचा वाईट विचार करेल का? कधीच नाही. तुम्ही लव्ह मॅरेज जरी करताय ना, घरच्यांना सांगा, घरच्यांना ओळखू द्या त्या मुलांना. अरे तुम्ही एवढे वर्ष जर त्याच्याशी राहताय तर त्याचं चालणं, बोलणं, वागणं, हसणं तुम्हाला सगळं काही माहिती आहे. मग जर कोणी आवडतोय ना, घरच्यांना सांगा की मम्मी पप्पा मला हा आवडतो. तुम्ही बघा समोर याचं काय करताय. चुकीच्या व्यक्तीला चॉईस नको करा, कारण हे लक्षात ठेवा, मुलींचं एक निर्णय पूर्ण आयुष्य बदलून टाकतो. फक्त एक निर्णय तुमचं अख्खं आयुष्य बदलवून टाकेल. शिका, समजदार व्हा, समोर जा, समाजासमोर आपल्या कला प्रदर्शित करा, तुमच्या कलांना वाव मिळवा. घरी बसून भांडे घासणं, कपडे धुणं हे सगळेजण करतात आणि हे तर स्वावलंबी काम आहे, हे तर सगळ्यांनाही यायला हवे. या गोष्टीबद्दल माझं काही मत नाही, पण फक्त एवढंच आहे की सगळ्यांना आपली रक्षा स्वतः करता यायला हवी. स्वतःची रक्षा स्वतः करा. जिम जाओ, अच्छा फिगर बनाओ, अच्छे से रहो, खुद पे प्राउड फील करो. अगर कोई तुम्हें बोलता है ना तू सावली है, तू छोटी दिखती है, तू मोटी है, तू बहुत पतली है, या काड़ी जैसे उड़ जाएगी, अरे इग्नोर करो यार, कौन है ये लोग जो हमें जज करेंगे? तुम नारी हो, कोई जजमेंटल नहीं कि जो कोई आए तुम्हें जज करते बैठे. उसका जजमेंट को छोड़ो, सामने बढ़ो, आगे बढ़ो और सबको दिखा दो कि तुम नारी हो, तुम लक्ष्मी का रूप हो, तुम दुर्गा का रूप हो और टाइम आने पर काली का भी रूप हो. नारी एक सक्सेसफुल है, पर उसको समझने का हुनर किसी में नहीं, ये याद रखना. एवढं बोलून माझ्या शब्दांना इथेच विराम देते, इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की तुम्ही कुठल्या मोटरसायकलवर जाता, तोंड बांधता, ही काही योग्य गोष्ट नाही. कुठलेही आईवडील तुमचं वाईट चिंतत नाही. तुम्हाला तुम्ही चांगलं शिकावं, तुमच्या पायावर तुम्ही उभे राहावा, तुम्हाला चांगली नोकरी लागावी, हे तुमच्या आईवडिलांचा उद्देश असतंय. बऱ्याच वेळेला मुली काय करतात की आईवडिलांचे ऐकत नसताना मला हे घेऊन द्या, ते घेऊन द्या, मोबाईल घेऊन द्या, त्याचा अट्टहास धरतात आणि वडिलावर रागावतात, घर सोडून जातात आणि घर सोडून गेल्यानंतर मग तिकडे कुठंतरी फसतात आणि मग त्याच्यावर अत्याचार होतात. तर गावापासून तुम्ही जेव्हा निघता इथं, बरे हॉस्टेलच्या मुली आहे का? हातवर करा बरं. गव्हर्नमेंट हॉस्टेलच्या मुली आहे का याच्यामध्ये? आहे, ठीक. तर गावापासून तुम्ही निघाल्यानंतर मुली काही ऑब्झर्व करत असाल. आता सर सकाळी माझ्याकडे आले होते की सर, आमच्या मुली चौकातून उतरल्यानंतर कॉलेजपर्यंत येईपर्यंत मुलं शिडीमार करतात. आता तुम्हाला मला विचारायचं की तुम्हाला कोणाला माहीत आहे की पोलीस स्टेशनचा नंबर? की साहेब हा पोलीस स्टेशनचा नंबर आहे, हातवर करा. पोलीस बघा, मंदिर बंद होईल, मस्जिद बंद होईल, सगळंच बंद होईल, पोलीस स्टेशन कधी बंद होत नाही. चोवीस तास चालू असते ते. तुम्ही एनी टाईम फोन करू शकता पोलीस स्टेशनला, पोलिसांची मदत तुम्ही मिळवू शकता. असं काही आहे का तुम्हाला माहीत? आता एवढ्या मुली बसल्या आहे इथं, पोलीस स्टेशनचा लँडलाईन नंबर तुम्हाला माहिती आहे की कोणाकोणा सेव्ह आहे नंबर मित्रांनो तुम्ही?